कोणतीही गोष्ट नाटक नसती, खरं खरं असतं ते, रिअल असते. आपण काय मारामारीचं व्हिडिओ आणि हे आणि ते फालतूचे कसले पोस्ट करणार आहे का? जे आहे रिअल तेच रिअल आहे. मी नाटक वगैरे करत नाही, मी भांडणं करत नाही, जे आहे ते आहे. आणि ती माझ्या दारात चुकून आलेली आहे. तिला मी तिच्या इथं गेले नाही, तिच्या इथं मी व्हिडिओ बनवले नाहीत, काय नाहीत. ती कुठं आलेली आहे ते पण एकदा चेक करा, व्हिडिओ कुठं बनलेली ते पण बघा एकदा. व्हिडिओ मी कुठं जाऊन बनवलेली नाही, तिच्या दारात जाऊन व्हिडिओ बनवलेला नाही मी. मी माझ्या इथंच बनवलेली. फक्त एवढंच आहे की तुझी चुकी आहे, तू मला फोनवर बोलायचं होतं, दारात येऊन इथं व्हिडिओ वगैरे तसलं फालतूचं करायचं नव्हतं, कोणते नाटकं. ते तुझी चुकी झालेली आहे, ठीक आहे. हां, कारण नसताना तू माझ्या नावाची बदनामी करते, कारण नसताना तू मला माझ्या नावाचा तमाशा करते, कारण नसताना कोणती गोष्ट. आ, तू सांग ना मला समजून की तुझं असं असं चुकलेलं आहे, तुझं असं असं झालेलं आहे, ठीक आहे, मी मान्य करेन ना. तू तुझ्या नवऱ्यावर चाळ माझ्यावर खोटा घेती, तर नवरा आला होता, मी त्या नवऱ्याला चाळ्या सांगितल्या, फोनवर बोलले ये म्हणून ते, काय गरज आहे मला? मला लाज वाटत नाही? बहिणीचा संसार कसा उद्ध्वस्त करा, मला कोणत्या गोष्टीची जाण नाही? आ, सांग ना. प्रत्येक गोष्ट तमाशाच असतं, नीट समजून घेणं, कोणती गोष्ट समजून सांगणं ते नसते का कोणती गोष्ट? का नुसतं कोणत्या गोष्टीचं फार रामायण महाभारत म्हणजे इतकं फार शेवट टोकलं जायला इतकंच वागायचं का? तुझी चुकी आहे, तू पण सांगायचं की चुकलं माझं, मी नीट नाही ऐकून घेतलं, मी नाही, मला नीट समजलं नाही, काय नाही, कोणती गोष्ट डायरेक्ट मी बोलले. आ, कोणती गोष्ट ऐकायची नाही, काय नाही, बिनकामाची डायरेक्टच बोलायची, डायरेक्टच सांगायचं. बघ, माणसाला योग्य ते वाटत तसं परापर बोलायचं, तसं ते वागायचं असतं. माझ्या नावाची तू तमाशा करू नको, माझ्या नावाची तर अशी इतकी फालतू म्हणून नावाची बदनामी करू नको माझी, ठीक आहे. आ, राव, तू नुसतं खेळ मांडलेला आहेस कोणत्या गोष्टीचं, तुला कोणती गोष्ट समज नाही, कोणत्या गोष्टीचं काय नाही, कोणतंच काय वाटत नाही. बहिणीचं बहीण असून लहान राहीन घाणा घाणा घाण नजरेने बघते, घाणा आरोप करते, एवढं लाज नाही तुला, एवढे काय वाटत नाही जीवाला? आपली फॅमिली बघती, म्हणजे आपली फॅमिली म्हणजे यूट्यूब फॅमिली तर आहेच आपली, पण आपले नातेवाईक म्हणते मी, गणगोत आपली फॅमिली ती बघती, गावाकडचे इकडले तिकडले सासरकडचे, ते एक बाजूनेच नाही धरायचं ग, चारी बाजूने गोल राऊंड मारून बघ ना. आ, त्या माझ्या मामाचे मामा ते सगळे बघतील तिकडले नातेवाईक. मग राहिलं माझं घरच्याचं पण, मम्मी त्यांचं पण प्रश्न, ते त्याचं पण. आणि दुसरी पॉईंट म्हणजे काय, माझ्या सासर माझ्या नवऱ्याकडचे सगळे लोक बघणार नाही, माझ्या नवऱ्याला कळणार नाही, माझ्या सासरीचे सगळे लोक तमाशा बघणार नाही, हा सगळ्या लोकांना कळणार नाही ही गोष्ट. आ, तू नुसतं डायरेक्ट विचार करते, डायरेक्ट उचलली जीभ लावली टाळ, डायरेक्टच बोलते कोणतीच गोष्ट. माझ्या नवऱ्याला फोन करून बोललो, माझ्या नवऱ्याला चाड सांगितले, हां, अरे पण कोणती गोष्ट बोलले, कोणत्या गोष्टीचं का चाड सांगितलं, कोणती गोष्ट काय केली ते तर सांग ना मला तू, ते तर मला कळून दे ना. का उगाच उगाचच बिना कामाचं काय पण बोलायचं.
माणसाने कसं जरासं हे वागायचं असतं ग की बाबा ह्या गोष्टी नाही आपण बिनाकामाचं बोलून त्या माणसाला त्रास काय होणार आहे, त्या माणसावर काय त्रास होणार आहे, काय गुजरणार आहे त्या माणसाला, चे बदनामी करून चार लोक बघायला आहेत, माझ्या सासर आहे. हां, अगं मला खरं म्हणते की नालायक आहे का ही, खरं झालेलं आहे काय गोष्ट? कालच मला फोन आला 2-3 जणांचे. काय म्हटलं मी नाही घरी ना, माझ्यावर जे झालं सीन, तिला मी मारलं, तमाशा झाला, हे एकदम खरं आहे. हे नाटक कोणी गोष्ट असे करत नाही फालतूचे. पण हे नाटक आहे म्हटलं की ना, म्हणजे खोटं आहे म्हटलं की ती मला बोलती की तिच्या नवऱ्याला मी चाड्या सांगितलं, तिच्या नवऱ्याला फोन करून बोलले हे ते ते नाही म्हटलं. मी त्याला चाड्या का सांगितल्या, आहे चाड्या नाही सांगितल्या, त्याला मी का बोलवलं, कोणती गोष्ट काय कसं काय हे तुम्हाला माहिती का, तू ते सांगितलं का, सांगितलं का तू नाही सांगितलं, डायरेक्ट दुसरा चाळ घातला. हां, दुसरा चाळ डायरेक्ट घातला. अगं पण माणसाने जरा विचार करत असतो की बाबा खरंच की बाबा आपली मोठी बहीण आहे ही, आपलं सासर हिला काय नाव ठेवली तर लोक ते काय म्हणतील. आणि दुसरी गोष्ट सासर बिसर गेलं ना उडतच, ठीक आहे चल तुझं माया बरोबर, पण माझं नवऱ्याला काय वाटेल, माझं नवरा मला काय हे करून, तुझ्या नवऱ्याला म्हणते मी बोललो फोन करून वगैरे हे ते ठीक आहे, ते त्याचा तुझं मॅटर त्याचं झालेलं आहे. हे माझ्या नवऱ्याला गोष्ट माहीत नाही, हे नवऱ्याचं माझं झालेलं आहे का? माझ्या नवरा म्हटलं तू का बोलवलं, कोणती गोष्ट काय, तर मी काय सांगू, उद्याची उद्या तू म्हटलं तर तुझी निघ बाहेर, तुझी आई घाल, तर मी काय करू, काय करू सांग ना, तू सांग ना काय करू मी. आ तू पहिलं पण ह्याच्यावर नखरे लावलेले आहेस, पहिलं पण तमाशा केलेला आहेस, तरी सगळ्यांनी जाऊन दिलं, सोडून दिलं. माझ्या नवऱ्याने पण तुला समजून सांगितलं, मला मारलं वगैरे सगळं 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 झालेलं गोष्ट आहे, परत तू ते रिपीट मागं आणलेले आहेस, रिव्हर्स केलेले आहेस का? तसं थोडं भान ठेव ना गं तू प्रत्येक गोष्टीचा, नको नालायकपणे वागून, नको जीवाचे हाल करू माझे तू. आ आणि असला घाणेरडा आरोप घेऊ नको, घाणेरडं हे करू नको, तू काही पण तोंडात येईल ते बोलशील. सांग ना, तसंच माणसाने हा म्हणायचं का, ठीक आहे हा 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 ही गोष्ट आहे, तसंच ते केलं का हो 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 आहे असं. अगं जरा भान ठेव, जरा विचार कर की लोक काय म्हणतील काय नाही म्हणणार. लोकांचं सोड, लोकांचं घेणं देणं नाही आहे मला, माझ्या घरचे काय बोलतील, माझा नवरा काय म्हणणार, मेन पॉईंट. आ उद्या ते मला जा काहीच, तू तुझी आई घाल तिकडं, तुला काय करायचं कर, मला काय घेणं देणं नाही, तुझ्या मुलांना तू बघ, चल निघ, मग मी काय करू? तसं एकदा दोनदा झालेलं पण आहे ना, बिचार 2-3 दिवस गेलो होतं का ना मित्राकडे राहायला, काय माहीत नाही. असले फालतूचे तमाशे वगैरे करू नको, माझ्या नावाचे घाण आरोप, माझ्या नावाचं घाण बदनामी करू नको तू.